नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेतील सर्वच कलाकारांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली दिसून येत आहेत. आता मालिकेत येणाऱ्या नवीन ट्विस्ट आणि टर्म्समुळे टी आर पी जो आहे तो मालिकेचा टॉपला गेलेला आहे. तर मित्रांनो, आता मालिकेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे आणि ती बातमी म्हणजे लवकरच आता एक खूप छान गुड न्यूज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकाचा एक नुकताच प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जी मालिका गेली दोन वर्ष जी आहे ती अर्जुन त्या एका केसवर काम करत होता, तर त्या केसचा फायनली रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. आणि मित्रांनो, येत्या तीस दिवसानंतर आता सायली, अर्जुन आणि साक्षी हे प्रिया मधुभाऊ यांच्यासोबत फिरणारे मालिकेचे कथानक हे तीस दिवसांनी आपल्याला बदलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला अर्जुनच्या पुढील आयुष्याबद्दल पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये आता सुभेदारांच्या घरात एक लहान बाळाचे आगमन देखील होताना पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, आता ठरलं तर मगच्या कथानक आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यात आपल्याला सायली आणि अर्जुनचं बाळ पाहायला मिळणार आहे आणि हे कथानक लवकरच बदलताना दिसणार आहे. फक्त तीस दिवसाच्या कालावधीनंतर हे कथानक चेंज झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. तर तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.